सगळे झोपले.
आणि ही मासे पकडायला जाते आणि कुर्ल्यांना घाबरते. हे कुर्ले.
Good morning. तर बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय. दोन तीन दिवस पाऊस कंटिन्यू चालूच आहे. आतांगला काहीतरी पाहिजे. काय पाहिजे?
बडीशेप.
बडीशेप पाहिजे. आतांची वगैरे मस्त थांब जरा देते.
बडीशेपच्या गोळ्या.
आतांची मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि सकाळी आहे ना,
हा हा टिका कुठचा?
सकाळी आम्हाला आहे ना बाजूच्यांनी असे खेकडे दिलेले पहिल्या पावसाचे नदीचे. तर ते मी इथे म्हणजे त्याचे पाय वगैरे असं कापून ठेवलेत आणि आता हे मी खेकडे साफ करून घेणार आहे. ॲक्च्युली आहे ना सकाळी हे जेव्हा त्याने दिलं आणि ते जिवंतच होते आणि <laughs> ते मोडायचं म्हणजे मोठं टेन्शन आलं होतं आम्हाला सगळ्यांनाच, त्याची भीती वाटत होती. तर मग मी काय केलं, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलं, मग ते पटकन असे मेले, हां मरून गेले.
मेलून गेले.
आणि मग नंतर आम्ही त्याचे पाय वगैरे ते तोडलेत आणि असंच हे पाण्यात घालून ठेवलेत मी. तर आता माझी बाकीची सगळी कामं आधी आटपून घेतली आणि आता मी ह्याचा मस्त असा रस्सा बनवणार आहे. तर चला पहिले हे साफ करून घेऊया. पाच आहेत हे टोटल खेकडे. एक टायमाचा मस्तपैकी सार होईल. हे बघा असं साफ करणार हे. आणि आपलं हे जे आहे ना बाजूचं ते सुद्धा धुवून घेणार आणि हे सगळं हे असं काढून घेते. बऱ्यापैकी मोठे असे डेंगे तीनच आहेत, बाकी सगळे म्हणजे छोटे छोटेच आहेत. ते काही खायला म्हणजे व्यवस्थित फोडायला नाही मिळणार. तर हे त्याचे पाय वगैरे आहेत ते मी थोडे थोडे असे बारीक करून नंतर मिक्सरमध्ये वाटून घेईन, म्हणजे त्याचासुद्धा जो अर्क येईल त्याच्याने रस्सा आणखीन छान होईल. औ
लागलं.
औ तर हे डेंगे हे बघा एवढ्या अशा साईजचे हे तीन डेंगे आहेत. हे बघा जास्त काही डेंगे मिळाले नाहीत, कारण हे छोटे खेकडे आहेत आणि डेंगे खाण्यात आमची सानिका एक्सपर्ट आहे, त्याच्यामुळे हे सानिकासाठी ठेवणार तीन डेंगे. खेकडे मस्त असे साफ करून घेतलेत आणि इथे जे डेंगे होते ना ते आणि पाय जे वाटून घेतलेत त्याच्यात इथे पाणी घालून ठेवले. नंतर हे गाळून घेईन पाणी. इथे फोडणीसाठी टोप ठेवला, त्यामध्ये घालते तेल, लसूण टाकते ठेचून घेतलेला सात आठ पाकळ्या.
लसूण मस्त लालसर झाला. आता एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घातली आहे. एक चमचा गरम मसाला सुद्धा टाकते आणि हे सगळं छान असं हलवून घेऊया. नंतर यामध्ये टाकते भाजकं वाटण एक चमचा, भाजलेला कांदा आणि खोबरं आणि लसूण, तर त्याचंही वाटण आहे. आणि आता ह्यात फोडणीमध्ये छान असं मिक्स करून मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाला मस्त असा भाजून झाला आहे. आता यात हे खेकडे जे आहेत ते मी ॲड करते.
आई काय करते त्या?
ओ मी खेकड्याचं सार बनवते,
दाखव.
दाखवते थांब. चवीप्रमाणे एक चमचा मीठ घालते, कारण की एक मोठा चमचा मी मीठ घातलंय, मला रस्सा जास्त हवाय म्हणून. आणि कोकम सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, म्हणून ही जी चिंच आहे ते मी ह्यामध्ये घालते आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. ते जे पाणी आहे ना खेकड्यांचं डेंगे वाटून घेतलेलं, तर ते मी ह्या पातेलीमध्ये असं गाळून घेते हातानेच अलगद असं. हे बघा, असा हा सगळा खेकड्यांचा कोथा जो आहे ते खाली उठतो. तर त्यात पुन्हा असं पाणी घालते. असं हे दोन तीन वेळा करून आहे ना हे पाणी ह्याचं मी काढून घेणार. असं हे सगळं खेकड्यांचे डेंगे धु धुवून मस्तपैकी पाणी काढून घेतलंय. आता ते आपण खेकड्यांमध्ये ओतून घेऊया.
आई काय?
थोडीशी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली आणि ह्याला झाकण ठेवून गॅस कमी करते आणि मस्तपैकी उकळी येऊ देणार आहे. हे सार इथं शिजतंय, मस्तपैकी उकळी फुटायला लागले. तोपर्यंत आपण काही इथे थांबायचं नाही, आपण आपलं बाहेर जे काम आहे ते करूयात. मशीनवरती आता काही इतकं काय काम नाही आहे, आता सीझन संपलेला आहे. थोडंफार जे काम आहे हे एवढंच, ते काय आरामात होईल, त्याचं काय घाई नाही आहे. तर आता ना मी ह्याचे काही छोटे छोटे तुकडे वगैरे ह्याच्यातले उरलेले असतात ना, तर त्याची एक दोन पायपुसणी शिवते, कारण की आता पावसाळ्यात जी पायपुसणी असतात ती भरपूर ओली होतात आपल्याकडची, तर त्याच्यासाठी ती पायपुसणी शिवते आणि थोड्याशा पेपर बॅगसुद्धा शिवायच्या आहेत, ज्या काही मी दोन दिवसात थोड्या थोड्या शिवल्यात, त्या ह्या इथे गठ्ठा ठेवला आहे आणि अजून पण थोड्या शिवायच्या आहेत, जेवढे पेपर आहेत तेवढे.
तर ते आता पूर्ण करून टाकेन आणि नंतर मग ही एक दोन तीन ब्लाऊज आहेत तर तीसुद्धा पूर्ण करेन. हा इथे माझा पिल्ला, पिल्लू काय बोलतो? पिल्लू सारखा बायच करतो है ना. कुठे होतास तू? <laughs>
शुभम दादाच्या घरी.
हो ना, माझं शाळा आहे बाळ. तू शाळेत जाणार आहेस ना बाबू?
हा, पुढच्या
कुठच्या शाळेत जाणार सांग?
ते आपण ते आपण गेलो होतो ते त्यात.
त्याच्यात जाणार तू?
हा हा.
तुला आवडली शाळा ती? तर आमचा बाबू शाळेत जाणार आहे, बाबूचं ॲडमिशन पण करायचं आहे ना. आणि पाऊस पण आलाय, बाहेर पडायचा पण कंटाळा येतोय. मस्त असा छान तर्रीवाला रस्सा तयार झालेला आहे, वास पण एकदम मस्त येतोय. तर ह्या इथे आम्ही एवढ्या चिंध्या काढलेल्या आहेत आणि मेन जे वरचं कापड असणार आहे त्याच्यासाठी तर मी हे तुकडे तुकडे असे जोडून घेतलेत. म्हणजे हे ह्या कलरचं वरती असलं की मग माती लागलेली जास्त दिसणार नाही, तर त्याच्यासाठी मी हे दोन तुकडे घेतले. आणि बाकीचे जे हे आहेत ना ते अस्तरचे तुकडे आहेत, तर ते मी आतमध्ये टाकेन. थोडे थोडेसे पंजाबी ड्रेसचे पण आहेत, तर ते मोठे मोठे कापड आहेत. तर बघूयात कसे कसे जमत आहेत ते. आणि दोन तरी आजच्या दिवसाला आपण पायपुसणी करणार आहोत. तर हे बघा, हे एवढे काय काय उरलेले अस्तरचे सुद्धा तुकडे आहेत. हे बाकी सगळं हे अस्तरचंच आहे. तर एवढ्या ह्या मोठ्या बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या अशा चिंध्या ज्या होत्या तुकडे तुकडे ते मी काढून ठेवले आहेत तर पायपुसणी शिवण्यासाठीच. हे पूर्ण असं शिवून झालं आहे, पण ह्याला अजून ही बॉर्डर करायची आहे, तर त्यासाठी मी इथे ही पट्टी काढली आहे. आणि आता ही पट्टी पूर्ण ह्याला गोलाकार असं म्हणजे चारी बाजूने अशी बॉर्डर करून घेते, म्हणजे हे आपलं एक पायपुसणं तयार होईल.
कसं मस्तपैकी एक पाय पुसणं तयार झालं आहे. हे बघा, मस्त अशी बॉर्डरसुद्धा केली त्याला चारी बाजूनी. अजून एक करेन, पण आत्ता आमच्या अथांगला भूक लागली आहे भरपूर, त्याला खेकड्यांचा वास येतो आहे. तर आधी त्याला भरवून घेते आणि नंतर बघूया पुढचं काय काम असेल ते नंतर करेन.
आई, जेवता जेवता मोबाईल पण देशील ना?
ओ हो.
दे दे दे.
आता अथांगसाठी मी ताट तयार करते. एक छोटासा खेकडा घेतला आहे, त्यालाही तिखट लागणार आहे, पण त्याला हौस भारी आहे. बघूयात आता काय खातो ते. तर चला पहिला अथांगला भरवून घेते. हे घे, मागे हो जरा.
अं,
काय काय खायचं?
भात भात आणि चिकन.
खेक चिकन ना ते खेकडा.
मग काय मला वाटलं चिकन आहे की काय.
<laughs> हं, होय काय. तर दुसरा सुद्धा माझा पायपुसणं हे शिवून झालेला आहे. हे बघा, ह्याला सुद्धा ही हिरव्या कलरची बॉर्डर केली आहे. आणि हे जे मगाशी शिवलं होतं ते, तर दोन आत्ता मला बास झाली, जास्त काय शिवून तरी काय करणार, कारण गावाला सुद्धा मी बऱ्यापैकी दिलेली आहेत. तर ठीक आहे, बाकीचे जे कापडं आहेत तुकडे ते तसेच ठेवून देते. माझ्या ओळखीत सुद्धा एक आहेत, त्या पायपुसणी शिवतात, तर त्या मागतात तुकडे, तर त्यांना ते देऊन टाकेन. मला हे एवढी बस झालं आता. तर आत्ता वाजलेले आहेत, म्हणजे जवळजवळ दोन वाजत आलेले आहेत आणि मला दुपारचं जेवण म्हणजे जेवायचं आहे. तर आता मी जेवून घेते, त्यानंतर मग थोडासा आराम करेन. आराम म्हणजे मी झोपत वगैरे नाही, बट थोडा वेळ असं पडून एक सिरियल बघते, ठरलं तर मग ती मला आवडते. आणि नंतर मग आपल्या कापडी पेपरच्या पिशव्या शिवायचं काम, तर ते थोडा वेळ करेन, बघूयात. आणि बाकीची जी काही छोटी मोठी कामं असतील ती करून घेईन. आत्ता अथांग झोपलेला आहे, तो जेवला आणि त्याला जर अंथरूण घालून दिलं तर तो झोपला आहे. चला, तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.